हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. आज माझा भाऊ आणि मी फक्त दोघंजण नुसतं फिरत आहे आम्ही हिंगणघाटमध्ये. आणि माझ्या भावाने, म्हणजे मी त्याला म्हटलं की फक्त आम्ही फोटोग्राफरचे फोटो सिलेक्ट करायचे होते मला स्वानंदीच्या याचे बर्थडेचे. आणि याने मला त्या तिथे तर नाही नेलं, गाडीवर बसवलं आणि डायरेक्ट इकडे हिंगणघाटच्या बाहेर घेऊन आला. आणि इथे बघा किती छान नदी आहे आणि इतकं छान वातावरण आहे की मला असं वाटून राहिलं की इथेच राहून जाव, जावंच नाही कुठे. म्हणजे मी आधी तर त्याच्यावर ओरडली की नाही, मला यायचं नाही, यायचं नाही. आणि हा रस्ता बघू शकता तुम्ही, पूर्ण खाली खाली चालली मी. हो हो हो, हे बघा तो कुठे चालला, मला बोलवत आहे तो. आणि इतकं छान वातावरण आहे आणि इथे जवळच 151 नाही, 151 नाही, फक्त 51 फुटाचा विठ्ठल आहे. आम्ही त्यांचं दर्शन करायला चाललो आणि बघू शकता तुम्ही, खळखळ आवाज येऊन राहिला पाण्याचा. वाव, ब्युटिफुल, इतकं सुंदर नेचर आहे. मला तर असं वाटून राहिलं याच्यात इथेच राहून जावं. हे बघा नदी, खूप मोठी नदी आहे ही, खूप मोठी. आणि या पुलावरून पण पाणी जाते असं म्हणतात, तिथे लिहिलेलं आहे.
हे चौकुट नाही, चौकुट.
माझे फोटो काढ तू. वाव, ब्युटिफुल नदी. मी किती दिवसानंतर नदी बघत आहे, 3 एक वर्षानंतर बघत आहे. खूपच छान वाटत आहे, खूपच छान. भरपूर लोक दिसत आहे इकडे. माणसाला जर कुठलं डिप्रेशन आलं असेल, कोणता स्ट्रेस असेल, कोणतं टेन्शन असेल ना, तर अशा निसर्गात यायला पाहिजे माणसांना. वाव, जास्त ऊन नाही आहे, काही नाही. मला तर पाण्यातच जावं वाटत आहे मस्त नदीमध्ये. वाव, ब्युटिफुल. शिंपले तर असे पडले आहेत की बस ट्रक भरू शकतो शिंपल्यांनी, इतके शिंपले आहेत, खूप शिंपले आहेत. आतापर्यंत आम्ही ठरवलं होतं पायी जायचं, पण सगळेजण गाडीने चालले, तर मग आम्ही पण गाडीने जात आहे. पण मी इकडे पाण्यातच चालली ना, पाण्यामध्येच जायची इच्छा आहे ना माझी. इथून जाता येईल नदीत? हा राम, जाता येईल? वाळू तर पाय किती छान आहे वाळू. वाळू बघ ना राम, बघा वाळू.
खरंच निसर्ग लय मस्त असते म्हणा की नाही?
निसर्गात जी शक्ती आहे ना ती कशातच नाही आहे, कशातच नाही. ही बघा नदी. आणि माझ्या भावाला शिंपलं सापडलेलं आहे. बघा शिंपले सापडले त्याला. वाव, याच्यामध्ये खरंच मोती असतील का?
काय माहित आता.
याच्यामध्ये नसतात वाटते, है ना? खोलून पाय बरं. वाव, इथे किती शिंपले आहेत, भरपूर शिंपले आहेत या मातीमध्ये, भरपूर.
माती आहे
वाव, पण ते शिंपले घेऊन काय करतो बाळा तू?
याचं नाव काय आहे तर काय झालं इंग्रजीमध्ये?
मला ते नाही माहित. वाव, हे बघ, ह्याच्या आतमध्ये खरंच तयार होते राम. हे तुटलं यार माझ्याच्यानं. ह्याच्यामध्ये होते राम तयार.
खरंच निसर्गात जी शक्ती आहे ना ते कोणातच नाही आहे, खरी गोष्ट आहे. पाहिलं ना, हे आपण ते शोकेसमध्ये वगैरे टाकू शकतो ना. हां, काही नाही, मातीने भरलेलं आहे बाळा ते.
त्यांनी जीव सोडून दिले किंवा लोकांना खाल्ले ते.
हां अच्छा, हा याच्यातलं काहीतरी खातात ते लोक. हां.
पहिले का माणूस नाही आहेत काय? पोटासाठी काय करतात लोक.
नाही आहे, काही नाही आहे त्याच्यामध्ये.
चल.
वाव, शिंपले पॅक होते राम, ते शिंपले पॅक होते.
यासाठी मत तुला यासाठी मत बरं बरं चल ना.
वाव, चल. नदी वगैरे खूपच छान आहे. हा बघा, छोटूसा शंख सापडला मला.
बाळा, हा वाया असते का वाया? अ बाई, हा वाया असते का?
बघू. नाही रे, तो नसते. वाव, छोटूसा शंख सापडला मला. मी त्याला पाण्यात टाकते. जा रे बाबा. ब्युटिफुल. जे निसर्गात शक्ती आहे ते कशातच नाही आहे. हे बघा किती छान इथे डोहो आहे. डोहो म्हणजे असं छोटंसं पाणी थांबलेलं आहे. आणि हे बघा किती छान, वाव किती छान. कशाचं झाड आहे हे? कशाचं झाड आहे राम? हे बघ, हे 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 छोटे छोटे असे. हो ना, खूपच छान वाटत आहे. निसर्गात येऊन मी निसर्गासारखी झालेली आहे आणि मला असं वाटून राहिलं की वाव, इथे राहून जाऊ आजच्या दिवसभर.
It's beautiful.
पण माझं बाळ आहे घरी, म्हणून मला जावं लागेल लवकरच. चला आता 15-20 मिनिटात मला निघायचं आहे. पटकन विठ्ठलाचं दर्शन घेऊन घेऊ. 51 फुटाचा विठ्ठल आहे, तुम्हाला पण दाखवते. खूपच छान वाटत आहे, पण खूपच छान. आम्ही फोटो वगैरे घेतले, खूप छान वाटत आहे.
तुला एक स्टिकर घ्यायला लागतो तो.
नदीवरती टाइम स्पेंड केला आणि नंतर निघालो आम्ही विठ्ठलाचे दर्शन घ्यायला. आणि छोटीशी पाऊलवाट होती, असा काही खूप असा पक्का रस्ता नव्हता आणि मस्तपैकी गाडी जात होती, पण भरपूर लोक गाडीने येणं जाणं करत होते, म्हणून आम्ही गाडीने निघालो. आणि इतका छान प्रवास वाटला मला. आणि माझा भाऊ आणि मी स्पेशली 4-5 वर्षानंतर आम्ही असं दोघं जण कुठंतरी अशा पर्यटन स्थळी गेलो होतो. माझ्या लग्नाच्या आधी आम्ही दोघं जण असंच फिरायचो, वेड्यासारखं खूप फिरायचो आम्ही. असे पर्यटन स्थळांना आम्ही किती भेट दिल्या असतील. तेव्हा व्लॉग वगैरे काही नव्हते, काही मोबाईल वगैरे जास्त काही नव्हतं, पण तेव्हाच्या आठवणी माझ्या सगळ्या ताज्या झाल्या. हे बघा, तुम्हाला मूर्ती दिसत असेल पुढे, 51 फुटाची मूर्ती आहे. थोडीशी लांब होती तिथून, 500 मीटर होती. तर आम्ही गेलो आतमध्ये. हे बघा, मागून अशी काहीशी दिसते ती. आणि खाली विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि वरती छान मूर्ती आहे विठ्ठलाची.
तर नंतर आम्ही पोहोचलो छान आणि थोडेसे फोटो वगैरे घेतले खालून. जे काही फोटो घेतले आहे मी ते तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये वगैरे दिसूनच जातील यूट्यूबवरती. आणि खूप छान वाटत होतं बघा, विशाल अशी मूर्ती होती, खूप छान. आणि मग फोटोज वगैरे घेतले, नंतर वरती गेलो दर्शन वगैरे घ्यायला. आणि खालच्या विठ्ठल रुक्मिणीचं आम्ही दर्शनच घेतलं नाही, ते सगळ्यात मला वाईट गोष्ट वाटली, कारण ते दरवाजा बंद होता म्हणून आम्ही खालच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनच घेऊ शकलो नाही. खालूनच फोटोज वगैरे घेतले आणि नंतर वरती जाऊन दर्शन घेतलं विठ्ठलाचं. मी पोचलेली आहे फायनली विठ्ठलाजवळ. ही आहे विठ्ठलाची मूर्ती, 51 फुटाची आहे आणि इकडे पूर्ण नदी आहे. आणि आता चला आपण दर्शन घेऊन घेऊया. मी दर्शन घेते आणि मग छान घरी जाऊ. सो चला, ही बघा विठ्ठलाची मूर्ती. वाव, खूप छान, खूप छान. तुम्ही बघू शकता विठ्ठलाच्या पाया एवढी चालली आहे मी, एवढी छोटी दिसत आहे विठ्ठलासमोर, कारण ती मूर्ती भरपूर मोठी आणि भरपूर विशाल आहे. आणि तुम्ही बघू शकता, आणि इतकं छान काम केलेलं आहे विठ्ठलाच्या मूर्तीवरती, खूप छान काम केलेलं आहे. त्याचं म्हणजे पार्ट म्हणजे एक एक नक्षीकाम इतकं कोरीव केलेलं आहे, खूपच छान. आणि ज्यांनी कोणी ते बांधलेली आहे त्यांचा खरोखर खरोखर त्यांचं खूप खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की एवढी विशाल मूर्ती कशी. आणि नंतर दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो परत. आणि परत निघाल्यानंतर बघा इथून दूर दूर आहे ती मूर्ती, मी दाखवण्याचा प्रयत्न केला पण तुम्हाला दिसलं नाही. नंतर आम्ही आलो हायवेवरती आणि इकडे बघा ही मोठी अशी शंकराची मूर्ती आहे, पण ते शंकराची मूर्ती जिथे आहे तिथे स्मशानभूमी आहे, म्हणून आम्ही आतमध्ये गेलो नाही. पण स्मशानभूमी अशी काही वाईट जागा नसते, तीही खूप चांगली जागा असते आणि सर्वांचं शेवटचं जे मुक्काम असते ते तिथेच असते, म्हणून भिण्याचं वगैरे काहीही कारण नाही आहे. तरी पुढच्या वेळी जर कदाचित जाणं झालं, शिवरात्रीला वगैरे भरपूर जण शंकरजीच्या मूर्तीची पूजा करायला जातात म्हणते, जर माझं जाणं झालं तर मी नक्कीच तिचा पण व्हिडिओ घेईल. आणि ही बघा नदी आणि ती बघा विठ्ठलाची मूर्ती दिसली. ती नदीच्या त्या काठाने विठ्ठलाची मूर्ती आहे आणि इकडून शंकरजीची मूर्ती आहे. खूप छान. शंकरजीची मूर्ती पण चांगली 25-30 फुटाची आहेच. आणि नंतर छान मस्त एक व्हिडिओ घेतला आणि निघालो आम्ही आमच्या घराला. आणि घरी निघता निघता मला एक स्तंभ दिसला, जो की भरपूर असा 30-40 फूट मोठा होता. तोही मी घेतला, कारण की मला सगळ्या हायटेड जे गोष्टी आहेत त्याच आज दिसत होत्या, म्हणून ते पण कॅप्चर केलं. चला, दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो फायनली घरी, कारण की स्वानंदी एकटीच आहे घरी. आणि आता भरपूर वेळ झाला आम्ही बाहेर निघालो होतो. आणि या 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 कार्ट्यामुळे मला एवढं फिरायला लागलं, तसं मला आता काय माहिती घरी गेल.
अ बाई, किती दिवसापासून घरातल्या घरात, घरातल्या घरात होते किती दिवसापासून, आज तुला माझ्यानं फिरायला तरी भेटलं हे.
हो का? आणि आता काय माहिती घरी जाऊन ओरडतात का नाही, कोणी नाही ओरडणार.
कोणी नाही ओरडत. मी असल्यावर कधीच नाही व्हायचं.
तर चला आता खूप फिरणं झाले, खूप एन्जॉय झाला. इतकं निसर्गरम्य वातावरण बघायला मिळालं ना, खूप छान वाटलं. एकदम फ्रेश झालं माझं माइंड. तर असं वाटून राहिलं कितीतरी दिवसानंतर मला असं माइंड, आपण म्हणतो ना ते मेमरी डिलीट करून दुसरी मेमरी भरणं, तसं झालेलं आहे. आणि चला, हे बघा, परत नदी लागली आणि आता या रस्त्याने आम्ही परत चाललो. सो चला, हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much, all of you. Thank you.